महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांना सकल मराठा समाजाचा पाठिंबा जाहीर झालाय. नाशिक लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचे राजाभाऊ वाजे यांनी प्रचारामध्ये आघाडी घेतली आहे. नाशिक लोकसभा मतदारसंघात राजाभाऊ वाजे यांना सर्वाधिक पसंती मिळत असल्यामुळे आता सकल मराठा समाजानं महाविकास आघाडीचे राजाभाऊ वाजे यांना पाठिंबा देत असल्याची माहिती पत्रकार परिषद घेऊन दिली आहे. यामुळे सकल मराठा समाजाची ताकद आता महाविकास आघाडीच्या उमेदवारामागे उभी राहणार असल्यानं वाजेंना नाशिक लोकसभेत मोठं बळ मिळाल्याचं बोललं जातंय. सकल मराठा समाजाचे पदाधिकारी चंद्रकांत बनकर, डॉक्टर सचिन देवरे आणि इतर मराठा समाजाच्या पदाधिकाऱ्यांनी पत्रकार परिषद घेऊन नाशिक लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचे राजाभाऊ वाजे यांना पाठिंबा देणार असल्याची घोषणा केली.
लोकसभा निवडणूक ही येत्या 4-5 दिवसांवर ठेपलेली आहे. त्या अनुषंगाने सकल मराठा समाजाची तातडीची बैठक उपोषणस्थळी म्हणजेच सीबीएस समोरील शिवतीर्थ येथे आज आयोजित केली होती. त्यामध्ये सकल मराठा समाजाचे महत्त्वाचे सर्व गोष्टींवर, सकल मराठा महत्त्वाच्या सगळ्या गोष्टींवर चर्चा आली आणि सर्वानुमते असा निर्णय घेण्यात आला आहे की मराठा समाजाची फसवणूक ज्यांनी केली, ज्यांनी मराठा समाजाच्या भावना दुखवल्या, ज्यांनी आरक्षणाला विरोध केला, अशांना या लोकसभा निवडणुकीमध्ये भरघोस मतांनी पाडायचं आहे. त्या अनुषंगाने आम्ही सर्वांनी निर्णय घेतलेला आहे की नाशिक लोकसभेतून श्री राजाभाऊ वाजे व दिंडोरी लोकसभेतून श्री भास्कर भगरे सर यांना आम्ही सर्वानुमते पाठिंबा जाहीर करत आहोत.
त्यामुळे आता राजाभाऊ वाजे यांना वाढता प्रतिसाद बघता महायुतीसमोर मात्र वाजे यांचं मोठं कडवं आव्हान उभं राहत असल्याचं पाहायला मिळत आहे. सकल मराठा समाजाच्या पाठिंब्यामुळे राजाभाऊ वाजे यांचा विजय निश्चित असल्याची भावना देखील समाज बांधवांनी यावेळी व्यक्त केली आहे. राजाभाऊ वाजे यांना मराठा समाजाच्या पाठिंब्यामुळे बळ मिळणार यात तीळमात्र शंका नाही.
भूमिकाची आमचं हे इथं साखळी उपोषण चालू असताना भगरे सर असो, राजाभाऊ वाजे असो, यांनी या ठिकाणी वेळोवेळी भेट दिली, सहानुभूती आम्हाला दाखवलेली आहे आणि त्यावेळेसुद्धा त्यांनी मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून त्यांनी आपल्याला सहयोग दाखवला होता. आणि एक त्यावेळेला हे स्थानिक जे नेते मंत्रिमंडळामध्ये असो किंवा खासदार असो यांनी त्यावेळेला या ठिकाणी काही भेट दिली नाही. उलट जवळून जायचे, कोर्टात यायचे, परंतु त्यांनी सहानुभूती अजिबात दाखवली नाही, म्हणून आम्ही त्यांचा निषेध व्यक्त करतो. आणि हे दोन्ही उमेदवार असो, नाशिक लोकसभा मतदारसंघातील श्री राजाभाऊ वाजे असो किंवा दिंडोरी लोकसभा मतदारसंघातील भास्करजी भगरे असो, यांना आम्ही मराठा अखिल सकल मराठा समाजाचा बिनशर्त पाठिंबा देत आहोत.